नाशिक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रयत क्रांती संघटनेचे धरणे आंदोलन. शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक कर्ज माफ करा, सोयाबीनला प्रति क्विंटल 6000 रुपये भाव द्या, कांद्याला प्रति क्विंटल 4000 रुपये भाव द्यावा, नाशिक जिल्हा बँकेने शेतकऱ्यांचे जमीन लिलाव त्वरित थांबवावे अशा विविध मागण्यांसाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने येवला तहसीलदार कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले.
राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज पूर्ण माफ याची घोषणापत्र सादर केलं मतदारांसमोर. त्यामुळे त्यांना जनतेने भरभरून मताने निवडून दिलं. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितजी पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही अशी घोषणा केल्यामुळे माननीय सदाभाऊ खोतसाहेब सत्तेत घटक पक्ष म्हणून जरी सहभागी असले, परंतु शेतकऱ्यांचे नेते म्हणून त्यांनी कर्जमाफीवर ठाम राहिले. त्यामुळे त्यांनी राज्यभर एकदिवसीय धरणं आंदोलन हाती घेतले आंदोलनाचे स्वरूप. यानंतर जसे माननीय सदाभाऊ खोतसाहेब आंदोलनाची दिशा ठरवतील तशी राज्यात सरकारविरुद्ध कर्जमाफीसाठी आक्रमक अशी आंदोलनाची रूपरेषा आखली जाईल आणि कर्जमाफी हा मागणी पूर्ण केल्याशिवाय रयत क्रांती संघटना स्वस्थ बसणार नाही. आज प्रांत कार्यालयासमोर रयत क्रांती संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन कर्जमाफीसाठी सोयाबीनीला 600 रुपये भाव मिळालाच पाहिजे, कांद्याला 4000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. नाशिक जिल्हा बँकेने शेतकऱ्यांच्या जमिनी लिलाव सुरू केले ते त्वरित थांबावे आणि 2024चे नुकसान भरपाई पीक विमा मिळण्या यासाठी आज रयत क्रांती संघटना प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहे.